काहीतरी सांगायचं असतं. आपल्यामध्ये तुम्हाला जर विचारलं तुला मार्क्स किती, तुला किती, एखादा म्हणेल मला 90 आहेत, दुसरा म्हणेल मला 70 आहेत. हुशार कोण? 90वाला. दोघांना समजा सांगितलं भाषण करा, 70वाल्यानं छान भाषण केलं, 90वाला घाबरला. हुशार कोण? मार्कावर काही नसतं. मार्क्स पडतात, मार्क्स पडणं म्हणजे बुद्धिमत्ता असं तुम्ही अजिबात समजू नका. आपलं जे व्यक्तिमत्व आहे सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे. तुम्हाला मी गंमत सांगतो, एका मित्राच्या वर्गात मी गेलो, दुसरीचा वर्ग होता, छोटी मुलं होते, त्यांना माहीत नव्हतं पृथ्वी गोल असते वगैरे. मी त्यांना एक प्रश्न विचारला, म्हटलं सूर्य कुठे उगवतो? ते म्हटले नाही पूर्वेकडं, ते म्हटले इकडं उगवतो, इकडं. कारण त्या गावामध्ये ते पाहायचे इकडं पूर्वेकडं उगवतो. मावळतो कुठे? इकडं मावळतो, म्हणजे पश्चिमेकडं मावळतो. म्हटलं तो दुसऱ्या दिवशी कुठं उगवतो? ते म्हटले पुन्हा इकडे.